लाडकी बहीण योजनेवरून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी ही माझीच संकल्पना असल्याचं मोठं वक्तव्य केलंय. या वक्तव्यामुळे सत्ताधारी पक्षातील नेत्यांमध्येच श्रेयवादाची लढाई रंगली आहे. तर दुसरीकडे या योजनेला पैसे मीच देतो असा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला.
यांना लाडकी बहीण केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार 100% उगा बोला फुलाची गाठ पडली. मी काही केलं नाही, पण खरं झालं ना. स्त्री हे शक्ती युग आहे. तुम्हाला ताकद दिल्यामुळे आम्हाला मिळाली, तुम्हाला लाडकी बहीण केल्यामुळे भाऊ सत्तेत बसले. त्यामुळे ही लाडकी बहीण आम्हाला सोडणार नाही, कारण ती कुणाचेही घेतलेलं विसरत नाही.
तुम्हाला माहिती आहे, 25,000 कोटी रुपये दरवर्षी मला राज्य सरकारला ऊर्जा खात्याला द्यावे लागतात. माझ्या लाडक्या बहिणीच्या करता 45,000 कोटी रुपये आम्ही त्या चांद्यापासून बांद्यापर्यंत लाडक्या बहिणीचा लाभार्थींना द्यायचं काम करत असतो. 70,000 कोटी या गोष्टीला जातात. बाकीच्या इतर योजना आहेत, जवळपास 1 लाख कोटीच्या पुढे त्या रकमा जातात.